कॉंग्रेस चे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांनी केले अद्भुत मेघे यांना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली असता काँग्रेसचे नेते तथा वर्धा सोशल फोरमचे अध्यक्ष डॉक्टर अद्भुत मेघे यांच्या वर्धा येथील ठाकरे मार्केट स्थित जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच पार पडले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी या कार्यालयाची निर्मिती करण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर अद्भुत मेघे यांनी दिली. जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतावेळी म्हणाले की या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मदत होईल. डॉक्टर अद्भुत मेघे यांचे कार्य फार मोठे आहे. त्यांना भविष्यात अजून मोठे काम करण्यासाठी नागरिकांनी त्यांचा अधिक बळ द्यावे, असे यावेळी प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी माजी नगराध्यक्ष व ज्येष्ठ समाजसेवक इंद्रकुमार सराफ यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. सौ मनीषा मेघे, अविनाश सातव, श्रीकांत बाराहाते, प्रफुल्ल गुल्हाने, परवेज शेख, दिलीप कठाणे, श्याम परसोडकर, सुधाकरराव मेहरे, आलोक पोदार, संजय भगत, पुरुषोत्तम खासबागे, सुनील मुरतकर, राकेश पटेल, ऋतुराज चुडीवाले, दिनेश रुद्रकार, कन्हैया छांगानी, विनायक डहाके, रवींद्र कडू, मनीष तेलरांदे, मोहित सहारे तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.